भावनाला वाटते Aanandi ची काळजी. Aanandi ने लपून केला भावनाला मेसेज. भावना धावेल का Aanandi च्या हाकेला? lakshmi niwas मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत बघायला मिळतंय की भावनाची नोकरी सुद्धा आता गेलेली आहे आणि अशातच भावनापासून आनंदी सुद्धा दूर झालेली आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो सुद्धा समोर आलेला आहे. एकीकडे बघायला मिळतंय की Aanandiवर तिच्या घरचे अत्याचार करत आहेत आणि Aanandiकडे आता कोणताच पर्याय नाही भावना आईला हाक देण्यापासून. त्यातच आता येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की इकडे अचानक भावनाला Aanandiचं स्वप्न पडतं. तिला कुठे ना कुठे वाटतंय की आनंदी दुःखात आहे म्हणून. भावना अचानक जागी होते. जान्हवी तिला सांभाळते आणि तिला म्हणते की ताई, तू जास्त विचार करतेस, तू जास्त Aanandiची काळजी करू नकोस. आनंदी तिकडे आपल्या नातेवाईकांसोबत आहे, ती ठीकच असेल म्हणून. इकडे बघायला मिळतंय की आनंदी रात्री किचनमध्ये येते. तिला जेवण हवं असतं पण तिला कुठेच जेवण मिळत नाही. सगळे डबे, सगळी भांडी रिकामी असतात, फ्रीज सुद्धा रिकामं असतं, तिच्याकडे खाण्यासाठी काहीच नसतं. तेव्हा आनंदी त्याच वेळेचा फायदा घेते आणि आत्याच्या रूममध्ये जाते. तिथून तिचा फोन घेते आणि भावनाला मेसेज करते. भावनाला म्हणते की भावना आई, मला इथून घेऊन जा म्हणून, मला इथे या लोकांसोबत नाही राहायचं, हे लोक खूप वाईट आहेत, मला जेवायला देत नाही, माझ्याकडे खाण्यासाठी काहीच नाही, मला इथे खूप त्रास होतोय, मला इथे नाही राहायचंय, मला घेऊन जा. भावनाला हा मेसेज पोहोचतो. भावना तो मेसेज उघडून बघते. तिला कळतं की तिथे Aanandiची अवस्था काय आहे आणि ती खूपच रडायला लागते आणि म्हणते की काही झालं तरी मला Aanandina तिथून आणायचं आहे म्हणून. तेव्हा जान्हवी तिची हिंमत वाढवताना दिसते. आता बघणं फार महत्त्वाचं आहे की Aanandine दिलेल्या हाकेला भावना धावून जाऊ शकेल का, भावना तिची मदत करू शकेल का आणि पुन्हा एकदा भावना आणि आनंदी एक होतील. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.